अनेक दिवसापासून चर्चेत असणारी विधानसभा निवडणूक एकदाची पार पडली. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर राष्ट्रवादी कोणाची या प्रश्नाचं उत्तर देणारी ही निवडणूक असेल असं म्हटलं जात होतं. निकालानंतर चित्र दिसतंय त्याप्रमाणे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी सामन्यात बहुतांश मतदारसंघांमध्ये यश मिळालं आहे ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीला. शरद पवारांनी एक एक उमेदवार निवडत उभा केला असला असं म्हटलं जात असताना दिसणारे परिणाम नेमकं काय आहेत हे आपण पाहिलंच आहे. पण नक्की राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सरशी करण्याची कारणं काय? अजित पवारांच्या यशामागे कोणती रणनीती होती की हे महायुतीच्या लाटेत मिळालेले यश आहे? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अनेक आमदारांना सोबत घेत अजित पवार महायुतीत सहभागी झाले. त्यानंतर झालेली पहिली निवडणूक होती लोकसभेची. लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांना अपेक्षित यश मिळालं नाही. त्यामुळे विधानसभेची निवडणूक ही त्यांची अस्तित्वाची लढाई असल्याचं म्हटलं जात होतं. आणि निकालाच्या अगोदर येणारे एक्झिट पोल्स बघून अजित पवारांच्या हातातून राष्ट्रवादी निसटणार असं चित्र दिसत होतं. मात्र निकालानंतर अजित पवारांनी मारलेली बाजी आपण पाहतच आहोत. चित्र पालटत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने विधानसभेत 41 आमदार निवडून आणले आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे 10 आमदार निवडून आले आहेत. थेट राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना एकूण 36 मतदारसंघांमध्ये झाला. यापैकी बहुतांश मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार निवडून आले आहेत. अगदी काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत 80% स्ट्राईक रेट असलेल्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे इतके कमी आमदार निवडून कसे आले? आणि त्यातही त्यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या पुणे जिल्ह्यासह पश्चिम Maharashtra त त्यांना अनेक जागा का गमवाव्या लागल्या याची चर्चा होत आहे. यात अर्थातच सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांचा. पक्षफुटीच्या वेळी बहुतांश विद्यमान आमदार अजित पवारांसोबत गेले होते. यातले अनेक विद्यमान हे त्या मतदारसंघातील प्रस्थापित आहेत. याशिवाय अनेक ताकदीचे पदाधिकारी त्यांच्या बाजूने उभे राहिले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला मात्र निवडणुकीपूर्वी उमेदवारांची शोधाशोध करावी लागली. अनेक उमेदवार आयात करण्याचीही वेळ त्यांच्यावर आली, पण या उमेदवारांचा प्रभाव दिसला नाही. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना फटका बसण्यामागे कारण मानलं जात होतं ते म्हणजे भाजपच्या पारंपरिक मतदारांची अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे असलेली नाराजगी. ही परिस्थिती ही मात्र विधानसभेला पालटलेली दिसली. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांना मित्र पक्षांची नुसती साथ मिळाली असं नाही, तर भाजप आणि शिवसेनेची मतं त्यांच्या उमेदवारांना मिळाली. महत्वाचं म्हणजे अजित पवारांनी निवडणुकीत कटेंगे तो बटेंगे विरोधात जाहीर भूमिका घेतलेली असतानाही हे वोट ट्रान्सफर झालेलं दिसलं. अर्थात लोकसभेच्या निवडणुकीतली परिस्थिती लक्षात घेऊन अजित पवारांनी विधानसभेची रणनीती आखायला आणि मतदारसंघांमध्ये भेटी द्यायलाही सुरुवात केली होती. याला निमित्त ठरलं होतं ते पिंक कॅम्पेन. लोकसभेत फटका बसलेल्या अजित पवारांनी खूप आधीच कामाला सुरुवात केली होती.
सगळ्यात आधी त्यांनी आपल्या आमदारांच्या मतदारसंघांवर लक्ष केंद्रित केलं होतं. मतदारसंघांमध्ये मेळावे घेतले. लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं प्रत्येक ठिकाणी संवाद साधला. यात मी अर्थमंत्री म्हणून मी पैसे देणार हे ठसवण्यात आलं आणि अर्थातच ही त्यांचीच योजना आहे असं ब्रँडिंग करण्यात ते यशस्वी झाले. दुसरीकडे शरद पवारांकडे मात्र उमेदवार नव्हते, ते त्यांना शोधावे लागले. जे शरद पवार आयात उमेदवारांबाबतीत बोलायचे त्यांच्याच पक्षात कोणी भाजपमधून आलं तर कोणी इतर पक्षांमधून. महाविकास आघाडी ताळमेळही नसल्याचं दिसून येत होतं. अनेक ठिकाणी मवियामधल्या दोन्ही पक्षांच्या फ्रेंडली फाईट दिसल्या. अजित पवारांनी आपल्या मूळ स्वभावाला मुरड घातलेली दिसली. यावेळी त्याचा परिणाम या निवडणुकीत दिसला असं राजकीय विश्लेषक सांगतात. अजित पवारांनी गेल्या निवडणुकीतल्या चुका देखील सुधारण्याकडे यावेळी लक्ष दिलं. या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात झाली ती बारामतीतल्या सभेत अजित पवार भावूक झाले. त्यातून त्याला दुसऱ्याच दिवशी शरद पवारांनी मेळाव्यात उत्तरही दिलं. पण नंतर मात्र शरद पवारांवर टीका हा मुद्दाच अजित पवारांनी प्रचारात येऊ दिला नाही. सदाभाऊ खोत यांच्यासारख्या नेत्यांनी टीका केली तेव्हा देखील अजित पवारांनी तातडीनं त्याबाबत स्टेटमेंट काढलं. लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांवर केलेल्या टीकेचा फटका अजित पवारांना बसला होता. भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी देखील बारामतीमध्ये केलेल्या शरद पवारांविरोधातल्या वक्तव्यावरून शरद पवारांना सहानुभूती निर्माण झाली होती. त्यामुळे या संपूर्ण निवडणुकीत हा मुद्दा येणार नाही याची काळजी अजित पवारांनी घेतलेली दिसली. अर्थात एरवी संपूर्ण प्रचार विकासाच्या भोवती केंद्रित केला तरी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मात्र आपल्या आई आशाताई पवार यांना सभेला आणत त्यांचा पाठिंबा असल्याचं सांगत कुटुंब हा मुद्दा पुन्हा एकदा त्यांनी प्रचारात आणला. त्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडे प्रचारादरम्यान त्यांनी मराठा आंदोलनाच्या मुद्द्यावर देखील भाष्य करणं टाळलं. मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत काहीही वक्तव्य केलं नाही. याबरोबर आपली पुरोगामी भूमिका प्रसंगी जाहीरपणे भाजपपेक्षा वेगळी भूमिका घेत कायम ठेवली. निवडणुकीपूर्वी विशाळगडची दंगल झाल्यानंतर भेट देणारे अजित पवार निवडणुकीदरम्यान बटेंगे तो कटंगे मान्य असणार नाही असं जाहीरपणे मांडताना दिसले. हा पुरोगामी Maharashtra आहे असं देखील ते अधोरेखित करत राहिले. शरद पवारांना मात्र भाषणांमधून जाहीरपणे आपल्याला सोडून गेलेल्या उमेदवारांना पाडा असं आवाहन करत राहिले. सभेदरम्यान त्याला प्रतिसाद मिळाला, मात्र मतदारांमध्ये ते प्रभावी ठरलं नाही. सोबतच लोकसभा निवडणुकीच्या वेळी आपण कायम म्हणत गेलो की पवारांनी खूप चांगले उमेदवार घेतले. लंकेंसारखा उमेदवार घेतला, पण लगेच राणी लंकेंना उमेदवारी देणं, प्रयोग करायची संधी असताना अगदी बारामती सारख्या ठिकाणी युगेंद्र पवार टाळता आले असते का? साहजिकच गोष्टी पवारांकडून अपेक्षित होत्या की प्रयोग करणं, ते त्यासाठी प्रसिद्ध आहे असं आपण बोलतो. प्रत्यक्षात ग्राउंडवर ज्यावेळी संधी होती त्यावेळी पवारांनी अशाच उमेदवारांना प्राधान्य दिलं ज्यांना घराणेशाहीची पार्श्वभूमी आहे, जे त्या भागातले संस्थानिक आहेत किंवा त्यांचे संस्थानिकांशी संबंध आहेत. प्रयोग करण्यापासून पवार दूर होणं हा एक मोठा झटका होता. उमेदवार याद्या जाहीर होताना हे जाणवत होतं की हेच चेहरे इकडे येणार, कारखान्यांवर पण हेच असणार. लोकांमध्ये अस्वस्थता होती. अगदी बारामतीत लोक सांगायची की लोकसभेला ताई, विधानसभेत आम्ही दादांनाच आणणार, तरी युगेंद्र पवारांना आणलं.
अजित पवारांनी प्रचाराच्या पहिल्याच सभेत सांगितलं की माझी चूक झाली लोकसभेला, पण विधानसभेला तीच चूक शरद पवार करताना दिसले. माझं घर फोडलं, लोक बघत होते. समरजित घाटगेंपेक्षा मुश्रीफ बरे, प्रयोग कशाला करायला पाहिजे असं जनमत तयार होत होतं. तिथं बदल करायला हवा होता, तिथं आमदार खासदारांच्या मुलाला संधी देण्यात आली, जे 30-40 वर्षांपासून जागा अडवून बसले होते. ज्याला आपण पवार पॉलिटिक्स म्हणतो ते घडत नव्हतं या निवडणुकीत, हे क्लिअर दिसत होतं, असं राजकीय विश्लेषक पवारांच्या उमेदवार निवडीबद्दल सांगतात. महाविकास आघाडीतला गोंधळ हा देखील एक महत्वाचा मुद्दा ठरला. राहुल गांधींच्या सभा व्हायला हव्या होत्या, नरेटिव्ह डेव्हलप होणं आवश्यक होतं. इतर राज्यांमध्ये योजनांचे लाभार्थी होते ते दिसायला हवे होते. शरद पवार दिवसाला 5 सभा घेत होते, उद्धव ठाकरे सभा घेत होते. राहुल गांधींनीही त्या प्रमाणात सभा घ्यायला हव्या होत्या, तेवढ्या सभा त्यांच्या झाल्या नाहीत. महाविकास आघाडी नरेटिव्ह बिल्डअप करू शकलं नाही. दुसरीकडे महायुतीची लाडकी बहीण नरेटिव्ह होतं, त्याला उत्तर देण्यात मविआचा अधिक वेळ वाया गेला आणि अशानच सारं चित्र पालटलं. या सगळ्यामध्ये आता मी पुढची निवडणूक लढवणार नाही असं म्हणत पवारांनी पुन्हा एकदा रिटायरमेंटचा मुद्दा चर्चेत आणला आणि त्याचा सुद्धा उलटा परिणाम या निवडणुकीत महाविकास आघाडीला बसला. आणि आता शरद पवार काय म्हातारे झाले म्हणून लोकांनी दादांना निवडलं असं चित्र आपल्याला दिसतंय. त्यामुळे अजित पवारांनी एवढे आमदार निवडून आणण्यामागे आपल्या बुद्धीचा योग्य वापर केल्याचं दिसून येतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.